अंबाजोगाई तालुक्यातील शेतकरी आपल्या शेतात पिकवत असलेल्या फळे, भाजीपाला विक्री करण्यासाठी शहराच्या मध्यवस्तीत असणाऱ्या भाजी मंडईमध्ये पहाटे 4 ते 5 वाजता वाहनाने घेऊन भाजीपाला येतात. ही भाजी मंडईची स्थापना होऊन बरीच वर्ष झाली. भाजी मंडईत जायला परत यायला अत्यंत अरुंद रस्ता आहे. एक वाहन गेले तर दुसऱ्या वाहनाला सोडा, माणसाला जाता येत नाही. शहरात राष्ट्रीय महामार्गासाठी भव्य असे राष्ट्रीय महामार्गासारखे भव्य असे रस्ते झाले, नाल्या झाल्या, मात्र भाजी मंडईच्या इमारतीची नगरपरिषदेने ना डागडुजी केली ना रस्त्याचे रुंदीकरण. अरुंद रस्त्यात ट्रॅफिक जाम होत असल्याने पहाटे येऊनसुद्धा शेतकऱ्याचा माल लिलावात जात नाही. तालुक्यातील फळे भाजी विक्री करणाऱ्या पालक उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे, रस्ता रुंद करा.